हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून परत एकदा खूप खूप स्वागत आहे. ताईनो, व्हिडिओ आहे गुरुवारचा. तर बुधवार काल एकादशी होती आणि हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशी गुरुवारचा. तर आज त्यांचा उपवास सुटणार होता, पण गुरुवार असल्यामुळं एकादशीचा उपवास सकाळी सोडायचा असतो, पण गुरुवार असल्यामुळं त्यांचा उपवास संध्याकाळी सुटणार आहे. तर मग त्यांना मस्त असे मी पुढं तुम्हाला दाखवून मी काय केलं होतं उपवासासाठी. तर इथं बघू शकता आपल्याला एक टिफिन चालू झालेली आहे सं सकाळची एक आणि संध्याकाळच्या दोन आहेत अशा आजपासून. तर सकाळची एक टिफिन एक्स्ट्रा चालू झालेली आहे. तर त्या टिफिनची सुरुवात केलेली आहे, झालेलं आहे सर्व जेवण. तर इथं मी मुगाची डाळ केली मस्त अशी फिकी आणि फ्लावर, वाटाणा, बटाट्याची भाजी केली, भात, चपात्या अशा केल्या. नंतर मग खूप उशीर झाला, परवाचा पण थकवा होता, परवा पण दिवस गेला आणि आज तर गुरुवार असल्यामुळं तर आज दिवसभर रुटीन चालू असणार आहे. थोडं मध्ये काय आराम भेटला तर भेटला, तर नाही तर मग तो पण नाही. तर इथं बघू शकता मस्त अशी मुगाची डाळ केली, फोडणी करून घेतली, पहिली शिजून घेतली, नंतर फोडणी केली आज. आणि इथं भाजी घातली, मस्त अशी भाजी झाली होती. आणि टिफिन एकच होता सकाळचा, संध्याकाळचे दोन टिफिन आहेत. आणि इथं बघू शकता भाजी टाकलेली आहे. वरती ना थोडं ताटात पाणी टाकते, म्हणजे वाफेवरती भाजी छान अशी शिजती, लागत वगैरे नाही किंवा कच्ची वगैरे पण राहत नाही, छान अशी होती. अशा प्रकारे भाजी करा. इथं पीठ मळलेलं आहे, इथं चपात्या झाल्यात बघा आणि भाजी झाली. हे नैवेद्य काढलाय सकाळसाठी, सकाळला पण तर गोड काय नव्हतं केलं सकाळी, तर मी फक्त साखर ठेवली, भाजी, डाळ भात, भाजी, चपाती आणि साखर. बघू शकताय बारा दहा झाले. तर बारा दहाच्या अगोदरच नैवेद्य ठेवला. आर्यला म्हणले तू ठेव, त्यांनी ठेवला अगरबत्ती वगैरे लावून. तर मी इथं काम करत होते. नंतर मग मी व्हिडिओ म्हणजे घड्याळ दाखवलं. तर इथं मी आता बारा दहाच्या बा बाराच्या अगोदरच मी नैवेद्य दाखवला. इथं टिफिन पॅक केलेली आहे. टिफिन पॅक करून आर्य घेऊन गेला कॉलेजला जातायस. आणि इथं बघू शकताय मी हे पीठ मळलेलं आहे, राजगिऱ्याचं पीठ, मीठ आणि ह्याच्यामध्ये अर्धा बटाटा, पाव किलो पीठ होतं त्याच्यामध्ये अर्धा बटाटा शिजवलेला किसून घातला आणि मस्त अशा राजगिऱ्याच्या पिठाच्या पुऱ्या केलेल्या आहे. डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा. तर उपवासाच्या मस्त अशा राजगिऱ्याच्या पिठाच्या पुऱ्या झाल्या होत्या आणि बटाट्याची भाजी केली होती. बघू शकताय किती मस्त अशा पुऱ्या केल्या होत्या, खूप छान झाल्या होत्या, खूप टेस्टी झाल्या होत्या. अशीच पुरी खूप छान लागत होती. पण मी एकच खाल्ली, कारण मला टॉन्सिलला लगेच त्रास होतो म्हणून मी जास्त नाही खाल्ली, कारण की ना खूप वडे पण काल खाल्ले होते साबुदाणाचे, त्याच्यामुळं ना मग आज लगेच पुऱ्या नाही खाल्ल्या मी, तरी पण एक खाल्ली मी आणि खूप मस्त अशी पुरी झाली होती. बटाटा बटाटा टाकल्यामुळं ना त्याच्यामध्ये अजून मस्त असं त्याच्यामध्ये टेस्ट आली होती. नक्की तुम्ही उपवासाला करून खा असे राजगिऱ्याच्या पिठाच्या पुऱ्या आणि बटाट्याची भाजी. तुम्ही चटणी करू शकता खोबऱ्याची पुऱ्यांसोबत किंवा दहीसुद्धा खाऊ शकता. तरी मिरची मीठ टाकून असं साधी सिंपल अशी उपवासाची बटाट्याची भाजी त्यांना केली. आणि इथं बघू शकता मस्त अशा पुऱ्या झाल्या होत्या, अजिबात कडक झाल्या नव्हत्या. तुम्हाला कडक वाटेल पण कडक नाही येत या, तर ह्या नरम आहेत. तर मी तुम्हाला दाखवते दोन पुऱ्या, बघू शकता किती नरम झालेल्या आहेत आणि एकदम टेस्टी झालेल्या आहेत. कोण बोलणार पण नाही उपवासाच्या पुऱ्या आहेत, खूप छान लागत होत्या. आणि हे बघू शकताय कडक एकही पुरी कडक झाली नाही, त्यांना पण खूप आवडले, मुलांनाही आवडले. आणि इथं आता सर्व काम बाकी आहे, स्वयंपाक वगैरे झाला आहे, फक्त हे वडे होते रात्री उरलेले, तर ते वडे पण मी तेलामध्ये लगेच गरम केले आणि बघू शकते तेल काढून घेतलं आणि त्याच कढईत लगेच भाजीला पण फोडणी दिली, कारण की उपवासाचंच आपण केलं होतं, त्यात दुसरं काय केलं नव्हतं. सगळा पसारा पडलेला आहे, बाहेर तुम्हाला दाखवते. बघू शकता इथं कपडे काढलेले आहेत, हे रशीवचे कपडे काढायचे आहेत घडी करायला, वाळत घालायचे आहेत कपडे आणि सर्व पसारा, सर्व आता कामं, भांड्याचा धिंगाणा वगैरे बघू शकताय. आता इथं दोन पस्तीस झालेले आहे, तुम्हाला टायमिंग पण दाखवलेलं आहे. तर काम सर्व झाले, फक्त आता लादी पुसायची आहे, पाणी वगैरे भरून झाले, सर्व काम झाले. गॅस धुवायचा आहे आणि लादी पुसायची आहे. गॅस धुतला का लगेच लादी पुसून घेते. ते बघू शकताय किती पसारा झाला होता आणि गॅस एकदम चिकट चिकट असं झाला होता. सकाळी खूप गडबडीत कामं केलं होतं. हे तीन वाजलेले आहे, ते तीन वाजता बघू शकताय. आता इथं गॅस वगैरे धुवून झालेला आहे, तर किती छान वाटतं असं सर्व कामं झाल्यावरती. आणि आता इथं ना पुसायची आहे लादी, तर इथं वरती सर्व स्वयंपाक ठेवलेला आहे मी बनवलेला, इथं लादी वगैरे पुसायची आहे. आणि इथं कपडे बघा घडी करायचे, कपडे वाळत घालायचे कपडे, आणि बाहेर चालू आहे पाऊस. पावसाने तर थांबायचं नावच घेतलेलं नाही यावेळेस, जो चालू होतोय तो चालूच होतोय.
तर इथे बघू शकता ताईनो, सर्व काम झाले. आता वाजले साडेतीन वाजले, सर्व काम वगैरे झाले. आता मी थोडा आराम करते. डोळ्यात पहिले ड्रॉप टाकते, मला दाखवते, बघू शकता एक वेळेस टाकलाय, चार टाइम टाकायला सांगितलंय, पण चार टाइम काय वेळ पण भेटत नाही, लक्षात पण राहत नाही. तर सकाळी एक टाइम टाकले, सकाळी म्हणजे साडेबारा वाजता टाकले. टिफिन वगैरे सर्व झा बनवून झाले, स्वयंपाक टिफिन वगैरे पॅक केलं. साडेबारा अर्ध काम वगैरे झालं तर साडेबारा वाजता टाकलं. सकाळचं काय जमतच नाही घाई गडबडीमध्ये, तर साडेबाराला एक टाकलं ड्रॉप आणि आत्ता साडेतीन वाजता टाकते. अजून दोन टाईम टाकन, ते पण लक्षात राहत, कधी लक्षात राहते कधी नाही. तर सहा वाजता लक्षात राहिलं तर सहाला सहाला टाकन, नाही तर डायरेक्ट मग झोपता वेळेसच.
साडे अकरा, बारा, साडेबारा जेव्हा आवरून सगळं त्यावेळेसच. तर तुम्हाला दाखवते पण मी किती वाजले बघू शकताय. दिसतंय खालचं. तर साडेतीन वाजले, बरोबर साडेतीन वाजले. आता खूप उशीर झालेला आहे, सर्व कामं झाले. आता दिवस गेला असं असतं. आणि सणसुद्धा असला की उपवास वगैरे असला का मग उपवास काय सर्वांचेच नसतं, सर्वांचे उपवास असलं काय मग एकच करावं लागतं आपल्याला फराळाचं. आता मुलांचा माझा उपवास नव्हता तर आम्हाला स्वयंपाक, आपली टिफिन पण आहे, तर टिफिनसाठी पण वेगळं करावं लागतं, टिफिनचं आमचं आणि त्यांचं फराळाचं. तर कालचा दिवस पण खूप असं म्हणजे काम हे काम ते काम, स्वयंपाक वगैरे काही केलं का भांडे तर निघतच राहतात. स्वयंपाक केला म्हणजे भांडे निघतात, भांडे घासले म्हणजे वल्ल होणार, हे ते सर्व काम असे निघत राहतात. ठीक आहे, गृहिणीला हे सर्व कामं करावंच लागतात त्याप्रमाणे. पण खूप असं काल पण खूप उशीर झाला. आणि आता पण बघा सकाळपासूनचं रुटीन तुम्हाला आज दाखवलेलं आहे. सकाळी मी उठले, लवकर उठले, आज यश पण नाही गेला, पाच वाजता उठले होते पण तो नाही जात होता. आणि पाऊस पण खूप होता इथं. सकाळी पाच वाजता मी उठले तेव्हा भरपूर असा पाऊस होता जोरात एकदम. आणि आत्ता मग उघडला आहे तरी पण रिमझिम चालू आहे. आणि आता सर्व काही कामं झालेले आहेत. आणि आता तुम्हाला दाखवलं मी वेळोवेळी टायमिंग पण दाखवलेलं आहे. तर सर्व काही कामं झाले त्यांचं उपवासाचं मी राजगिऱ्याची पुऱ्या केलेल्या आहेत, बटाट्याची भाजी केलेली आहे, पण ते अजून आलेले नाही, ते बाहेर गेले तर ते अजून आले नाही. ते आले पण मग त्यांना खायला सांगेन, कारण की तीन दिवस उपवास, काल आज गुरुवार, काल एकादशीचा होता तो आज सुटणार होता, पण त्यांचा आज उपवास सुटणार नाही, त्यांचा उपवास संध्याकाळी सुटणार, कारण गुरुवारचा पण उपवास असल्यामुळं. मग त्यांना राजगिरीच्या राजगिऱ्याच्या पुऱ्या केल्या बटाटे टाकून. रेसिपी तुम्हाला पूर्ण दाखवलेली आहे, सांगणार पण आहे मी. आणि बटाट्याची भाजी केली हिरवी मिरची वगैरे मीठ वगैरे घालून, आणि बनवून तर ठेवले मी, आत्ता जस्ट बनवलं म्हणजे काम वगैरे करायच्या अगोदर. तर आता मी त्यांची वाट बघते, ते आले का त्यांना देईन खाण्यासाठी. आणि त्यांचा आज संध्याकाळी उपवास सुटन, परत उद्या पण उपवास आहे शुक्रवारचा. तर ठीक आहे, चला मग तुम्हाला भेटू आता संध्याकाळी. आणि आज गुरुवार असल्यामुळं जास्तच आज पोथी वगैरे वाचायची असती. अठरावा अध्याय चालू केलेला आहे, चौदावा अध्याय तर वाचतेच मी, पण अठरावा अध्याय पण चालू केलेला आहे. तर थोडं मला लवकरच बसायला लागेल. आणि संध्याकाळचा एक डबा होता, आता दोन डबे झालेले आहेत. सकाळचा एक आहे, संध्याकाळचे दोन आहेत. जो सकाळचा आहे तोच त्यांना संध्याकाळी पण पाहिजे आहे. स सकाळचे दोन आहे, सकाळचे एक आहे आणि संध्याकाळचे दोन डबे झालेले आहे. आणि आम्ही चार जण, असं सहा जणांचा स्वयंपाक संध्याकाळी. आणि बघू आता काय करायचं काय नाही, पहिले पूजा वगैरे आवरून घेईन मी, नंतर मग स्वयंपाकाला लागन.
चला तर मग आता मी थोडा आराम करते, डोळ्यात ड्रॉप टाकते आणि थोडा आराम करते. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्टॉप करते. तुम्ही नका स्टॉप करतो, तुम्ही बघत राहा.
तर इथं बघू शकताय साडेपाच वाजलेले आहेत आणि इथं मी ना आता पहिलं किचनमध्ये आले, झाडू वगैरे झाला, फ्रेश झाले, चाय ठेवला, सॉरी भांडे घासले, लगेच चाय ठेवला, लगेच एकीकडे डाळ घातली, एकीकडे भात घातला, भेंडी धुवून घेतली, किचनचे अर्धे कामं तर करून घेतले स्वयंपाकाचे मेन मेन. आणि नंतर मग पूजा वगैरे मांडली, चाय पिले, नंतर मग पूजा वगैरे मांडली आणि त्यांनी मस्त असे स्वामींचे आवडते चाफ्याचे फुलं आणि मोगऱ्याचा गजरासुद्धा आणला होता. मग मोगऱ्याचा ग मोगऱ्याचा गजरासुद्धा मी सर्व देवांना ठेवला आणि चाफ्याची फुलं ठेवलेले आहे. तर पूजा वगैरे झालेली आहे, आरती झालेली आहे आणि इथं साडेसात वाजलेले आहे. साडेसहाला पूजेला बसले होते तर साडेसातला पूजा झालेली आहे. गुरुचरित्राचा अध्याय चौदावा वाचून झाला, चौदा वाचून झाला, अठरा वाचून झाला आणि स्वामींची सेवाही करून झालेली आहे. तर आता मी एवढं काही शूट करत नाही ताईंनो, इथंच आता मी थोड्या वेळाने व्हिडिओ एंड करते. इथे टिफिन वगैरे घासायच्या वरतून काढल्यात आणि भेंडी बघू शकते सुकली, पूर्ण पाणी निथळून झालेलं आहे, पीठ मळले, डाळ भात झालेला आहे. तर इथं मी तुरीच्या डाळीचं वरण केलेलं आहे, भात केलाय आणि शिरा करत आहे. गुरुवार असल्यामुळं ना नैवेद्य पण दाखवायचा होता आणि मग शिरा केला. नंतर लक्षात आलं की केळं होतं, केळं आहे, मग त्याच्यामध्ये मी पटकन एक केळं कापून टाकलं, तर मस्त असं शिरा झाला होता प्रसादाचा. तर इथे शिरा करत आहे ना, आता व्हिडिओला मी एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ ब्लॉग रेसिपी बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकत तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्की सांगा. वेळात वेळ काढून तुमच्यासाठी छान असा व्हिडिओ बनवलेला आहे. खूप गडबड असते, खूप घाई असते, तरी पण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असते. कधी लक्षात राहतं, काही वेळेस नाही लक्षात राहत. आता लास्टचा व्हिडिओ मला स्वयंपाकाचा काढायचा होता पण नाही लक्षात राहिलं. नंतर जेवण वगैरे झालं तर लक्षात आलं आपण व्हिडिओच नाही काढला. म्हणजे ठीक आहे, तर ताई माझ्या आहेत चांगल्या, समजून घेतील त्या. इथं बघू शकताय शिरा वगैरे मस्त असं झाला होता. पाणी टाकलं, दूध वगैरे नाही टाकलं, पाणीच टाकलं. पा असं पाण्याचा शिरा खूप छान लागतो. पाणी आणि साखर एकत्रच मी मिक्स केलं होतं, गरम करून घेतलं आणि ते मस्त असं केलं आणि छान असा शिरा झाला होता. आणि मेनू पण सांगते, संध्याकाळचा मेनू होता तुरीच्या डाळीचं वरण, डाळ भात, भेंडीची भाजी, चपाती आणि मस्त असा प्रसादाचा शिरा. या सर्वांनी फराळाचं पण करायला, सॉरी फराळाचं तर झालं, उपवास सुटले, जेवायला मस्त असं जेवण आजचं झाला होता. कसा वाटला आजचा बेत तेही कमेंट करून सांगा. आज खूप घाई गडबड होती तर मी थोडं थोडं का होईना व्हिडिओ शूट केलेला आहे. व्हिडिओ नक्कीच आवडला तर कमेंट करून छान छान असे कमेंट करून सांगा. आपला झाला आहे शिरा.